गँग उभी असते एवढी भीती वाटते ना. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. थोडे कुत्रे दिसले म्हणून जरा भीती वाटली बोलायला. हाड हाड करायचं का बोलायचं तुमच्याबरोबर असं होतं ते काय कळत नाही. कुत्रे एवढे मागे लागतात ना इकडे, आणि गँग नाही, एक दोन पण नाही. गाडीवर गार लागतंय पण आतमध्ये घरात गरम होत होतं. कारण तो खूप फास्ट येत होता. टायमिंगची बस, शाळेची बस, सिग्नल क्लिअर मिळालेला, बरं झालं. आज तरी मोकळं आहे.
काल तेवढा मोठा ट्रक आडवात लावून ठेवलेला, क्रॉस करत होता. आतल्या बिल्डिंगमध्ये जायचं होतं त्याला. थांबलो कारण बॅग मला पुढे घ्यायची होती. थोडा थंडगार वारा लागतोय. घरात तर गरम होत होतं एकदम. म्हटलं बॅग पुढे लावूया, थोडा तेवढाच आधार छातीला, नाही तर मग कफ होतो ना वारा थंड लागला की. आणि बाईकवर जरा जास्तच लागतो वारा, त्याच्यामुळे काळजी घ्यावी लागते. रोजच मी भेटतो आता तुम्हाला व्हिडिओमध्ये, रोजच तुम्ही माझा आवाज ऐकता. आवाज कसं असतं, बोललं नाही तर तुम्हाला समजणार नाही ना. जय शिवशंकर, ओम नमः शिवाय. बोललं नाही तर तुम्हाला कसं समजणार की ह्या व्यक्तीचा आवाज कसा आहे. सिग्नल आज बंदच होता, काल चालू होता पण आज बंद होता. हे टँकरवाले टँकर घेऊन जातात ना, हे रस्त्यावर असे पाणी सांडत जातात. त्याच्यामुळे काय होतं, इमर्जन्सी जर बाईकवाल्याने ब्रेक मारला ना तर तो सरळ टुंकन झोपणार रस्त्यावरच, घासच जाणार तो. सगळे लिकेजवाले टँकर घेऊन फिरतात, नाही तर एक तर फुल भरून फिरतात. म्हणजे खड्ड्यात आली की गाडी धुमधुम उडाले पाणी की सरळ खाली, सगळा झाला चिखल. मग मला तर पाणी बघितलं की भीतीच वाटते, कारण पाण्यावर ना मी दोन तीन वेळा पडलो आहे. आजही मला सिग्नल मिळाला आहे. मागचे कोण थांबत नाही, पण मी एकटाच थांबून आहे इथे. <laughs> थांबावं लागतं. सिग्नल, वाव, हा मनुष्य गेला तो पळत, त्याच्या पायात चप्पल पण नाही आहे आणि तो पळत गेला आहे. म्हणजे हा रोजचं चांगला रनिंग करतो, म्हणजे त्याच्या पायाला म्हणजे त्याच्या तळव्याला किती ॲक्युप्रेशर पॉईंट मिळत असेल, मस्तकापासून डोळ्यापासून ते पूर्ण शरीराला ॲक्युप्रेशर पॉईंट मिळत असणार, कारण तो चप्पल नाही घालत ना, त्यात तो रनिंग करतोय. थाईस त्याचे चांगले आहेत, बहुतेक कदाचित तो रनर अप असणार, रनिंग करणारा व्यक्ती असणार, कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणारा. आज काका आज पण उभे आहेत, जाळं विणतायत.
आज गाई तिकडनं वरून चाललेत, आज रस्त्यावर नाही आहेत. क्या बात आहे. बरोबर, रस्त्यावर ते अडचण होते ना लोकांना जाता येताना, car, bike, trucks, tempo, bus सगळ्यांना. त्याच्यामुळे आज ते फुटपाथवरून घेऊन जातात गायींना. चांगलं आहे. एरवीतरी फुटपाथ हा रिकामीच असतो. योगीनगरचा नाका, योगीनगर. योगीनगरला जायला हा लेफ्टचा पण आहे शॉर्टकट रस्ता. बोरिवली वेस्ट मेट्रोचं station, Borivali west metro station. Lights खूप चांगले पॉवरफुल आहेत स्टेशनचे. आज काही सुचतच नाही आहे मला तुमच्याबरोबर बोलायला, का माहिती नाही. मला बसेस मात्र भरपूर भेटतात शाळेच्या, पावला पावलावरती अशा दिसतातही खूप छान. आणि आज खूपच मस्त उजाडलं आहे एकदम, बऱ्यापैकी उजाडलं एकदम.
आज खूप छान एकदम रिकामी रस्ता आहे, काय माहिती नाही, आज ट्रॅफिक नाही, काय नाही, पब्लिकची ये जा पण नाही आहे रस्त्यावर, आज कमीच आहे. हा बघा, हा हा गाडीवाला किती स्पीडमध्ये बाहेर आला. ते जर इकडनं लेफ्ट साईडने कोणती कार येत असती फास्ट, रिकामी आहे रोड म्हणून, तर काय झालं असतं. काळजी ही नावाची वस्तूच नाही आहे कोणाकडे. हा एक कारवाला बघा, मी येतोय पुढे तरी तो कसा पुढे आला, आणि तो पण टुरिस्टवाला आहे. या टुरिस्टवाल्यांच्या गाड्या तुम्ही चेक केल्या ना तर कुठे ना कुठे आपटलेल्याच असतात. चांगल्या कंडिशनमध्ये क्वचितच गाड्या मिळतात, जे सेफली ड्रायव्हिंग करतात, ज्यांना माहिती आहे की बाबा आपल्या गाडीचं नुकसान होणार तर आपण कशी चालवली पाहिजे, त्या लोकांच्या गाड्या एकदम सुंदर आणि स्वच्छ असतात. माझ्या गाडीचं दर्शन. लोकांना कॅमेरा दिसला हेल्मेटवरती तर काहीतरी अप्रूप वाटतं. डहाणूकरवाडीचं सिग्नल आलं. इथे एक जाम भीती वाटते, कारण एवढ्या सपासप गाड्या येतात ना फास्ट, काय सांगायचं. स्टेशनच्या लाईट्स बंद आहेत, त्याच्यामुळे काळोख वाटला म्हणून लाईट लावायला लागली मला. बाहेर गेलं की बंद करून टाकणार मी. सकाळची झोप पूर्ण नाही झाली आहे माझी, त्याच्यामुळे थोडं अनइझी फील होतं आहे, म्हणजे झोपेसारखं वाटतं आहे. हो, झोपून चालणार नाही, मी गाडी चालवतो आहे ना. <laughs> झोपलं तर गाडी घेऊन कुठेतरी घुसायचो आणि मलाच इजा व्हायची. जागं राहावं लागेल मला. <laughs> मित्रांनो, आता दोन दिवस रजा आहे, चोवीस पंचवीस सव्वीस काहीतरी रजा आहे, तर कुठे जाण्याचा प्लॅन बनवताय की नाही? गावी नाही तर निदान कुठेतरी असं पिकनिक दोन दिवसात. ज्यांना रंके खेळायला आवडत नाहीत ती लोकं पिकनिक करतात कुठेतरी बाहेर जाऊन. केवढा मोठा खड्डा आहे बघा रोडवरती, आत्ताच जस्ट बांधून झालेलं आहे, त्याला एवढा मोठा खड्डा पडला आहे. माणसं पण कशी रस्त्याच्या बरोबर, एक तर आधी शॉर्ट रस्ता आणि त्यात मधोमध येऊन उभे राहतात, दुसऱ्याने जायचं कसं? खरंच आज एकदम मूड नसल्यासारखा दिवस वाटतोय. आळस खूप आला आला अंगामध्ये. तर ते गाडीची पण चालवायची इच्छा होत नाही माझी, एवढं मी आज खूप नर्वस पोझिशनमध्ये आहे. झोप पूर्ण नाही झाली ना माणसाची, झोप पूर्ण झाली असेल ना टायमिंगमध्ये तर काही प्रॉब्लेम होत नाही, तर एकदम फ्रेश असतो माणूस. आज नशीब सिग्नल क्लिअर आहे तर फटाफट निघूया. झूम झॅप झूप झूप झॅप झूप करताना पण गाडी काळजी करायला लागते, कारण सिग्नल चालू असला तरी घुसतात आतमध्ये मोठाले ट्रक, बस, रिक्षा, बाईकवाले येतातच येतात पुढे. कधी एकदा हा ब्रिज बनवून होतो आहे असं झालं आहे. म्हणजे जाता येताना जरा सेफ्टी असणार, एवढं ट्रॅफिक नसणार जेवढं हे आता असतं. अरे अरे अरे, हा रस्त्याच्या मध्येच कुठे थांबतोय? बघितलं ना आता तो रस्त्याच्या मध्येच थांबला आहे एकदम. पॅसेंजर नव्हता, एकटाच होता. तिथे थांबून तो विचार करणार आता की अरे मी आता पुढे जाऊ का इथे जाऊ, आतमध्ये जाऊ.
आज रस्ता खरंच खूप मोकळा आहे एकदम. आज एवढं डिस्टर्बन्स येत नाही आहे गाडी चालवताना. हेही सिग्नल क्लिअर मिळालं आहे. छान छान. चला लेफ्ट मारूया. हे आत्ताच ग्राउंडचं उद्घाटन झालं आहे बाजूला, पण त्याच्या भिंतीवर तेवढं सुंदर सुंदर स्पोर्ट्सची चित्र काढलेली आहेत की ती बघत बघतच जावंसं वाटतं. एवढी छान छान चित्र काढलेली आहेत. आणि हे इन इंटरनल असं मोठं कॉम्पॅक्ट ग्राउंड बांधलं आहे त्यांनी, बॉल इथून तिथे जाऊ नये म्हणून क्रिकेट इंडोर क्रिकेट स्टेडियम बांधलं आहे. इंडोर इंडोर म्हणतात त्याला. हो हो, रायडर बघा, रायडर बघा. हा हे बिना हेल्मेट झुप झाप झुप करतो एकदम. क्या बात है. प्रमोद
अरे काय बोलतो राजू, कुठे चालला?
जिमला.
कुठे?
हा हा माझा चांगला मित्र शाळेतला, पहिलीपासूनचा मित्र आहे हा माझा.
काय?
हा आम्ही अजूनही भेटतो.
वा, प्रमोद पवळे.
प्रमोद पवळे. <laughs> बाकी काय म्हणतो बाकी?
बस एकदम मस्त.
योगाला चाललाय?
हा गेली, आधीच गेली.
वहिनी नाही बरोबर? असं गेली का आधी का? ओके ओके.
मी जरा
<laughs> कधी जाऊया मग? आता होळी आहे, जाऊया का बोल?
काय होईल चालत
तू येणार असशील तर मी
मग मग फोन करतो तुला, सांगतो मी तुला.
मला सांग ॲड, पण आधी सांग मला, कारण मग दोन मग आपण रात्रीचं निघूया.
हा सांगतो, आधी सांगतो है ना. हा चालेल.
थोडा कसं रात्रीचं का निघूया, थोडा ऊन कमी लागेल आपल्याला, है ना?
हा बरोबर,
तुझ्या गावी पण जाऊया, माझ्या गावी पण जाऊया.
चालेल, सांगतो मी तुला नक्की.
चलो नक्की नक्की कॉल कर मला.
हा.
हा माझा शाळेतला मित्र पहिलीपासून, आम्ही अजूनही भेटतो, कारण मी जिथे शिकवायला जातो ना तिथे तो योगा करायला येतो, त्याच्यामुळे आमची गेट भेटगाठ होतच असते. पण मस्त मजेशीर. इथे मी नाश्ता करतो या अन्नाकडे.
इथे पण हा भाग असाच ठेवलेला आहे, तो एवढा बाहेर आहे की रस्ताच त्याचा शॉर्ट आहे. असा बनवला आहे मोठा रस्ता, पण हे आता बा त्या चाळी उठले की त्यांचं मग रस्ता मोठा होऊन जाईल. वेल्डिंगचे प्लान्स चालू आहेत. अरे वा, इथे रस्ता बनवला एकदम, डांबर बिंबर आत्ताच घातले वाटतं सकाळी. सफेद पावडर मारून ठेवली आहे त्याच्यावर. किती धूळ आहे बघा. हो काही दिसलंच नाही एकदम समोरून, आणि ते पण उलट्या बाजूने घेऊन चालला आहे तो. काय बाबा यांना सांगायचं. सकाळची शाळेतली मुलं चालली आहेत. इथे पुढेच पुढच्या सिग्नलला सिग्नलला बोलतो, पुढच्या रोडला राईट साईडला शाळा आहे आतमध्ये. लोक विदाऊट हेल्मेट, इथे एक जिम आहे, लोक विदाऊट हेल्मेट कसं काय बा चालवतात बाईक काय माहिती. राजन सर आले, उभे आहेत. हो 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 हो. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.